असं की आत्तापर्यंत तुम्ही किती भूमिका केल्या, तुम्ही तुमच्याकडे काही त्याचं असं रेकॉर्ड बिकॉर्ड ठेवलेलं आहे का की आपण किती भूमिका केल्या?
हो, आहे आहे ना.
किती?
माझं पुस्तक आहे. नाही, किती भूमिका नाही मोजल्या मी, पण पुस्तक आहे एका खेळियाने म्हणून.
ते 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 पुस्तक बघितलंय.
त्याच्यामध्ये हां, म्हणजे त्याच्यामध्ये तो एका काय म्हणतात त्याला नटाचा प्रवास आहे.
हम्म.
म्हणजे सगळ्या रंगभूमी माझ्या कलाकृतींचं त्याच्यामध्ये दिलेलं आहे. किती भूमिका नाही सांगता येणार, पण बऱ्यापैकी, आणि काही रिपीट पण झालेत. काही याच्या छटा, बारकावे, त्याच्या शेड्स ह्या कॉमन असतात. आता चिमणराव समजा, भोळा भाबडा चिमणराव, तर भाबडेपणाच्या, भोळेपणाच्या, भोळसटपणाच्या कुठेही छटा आल्या की ते चिमणरावसारखा करतो असं लोक म्हणतात. ते बरं नाही वाटत मला फारसं. तर तसं नाही, ते वेगवेगळ्या तऱ्हेच्या आहेत भूमिका, आणि शक्यतो एक भूमिका रिपीट होऊन असा प्रयत्न मी केला आहे आजवर. तर तसं त्याला ही संधी यांनी मिळाली. अगदी गांधीसुद्धा मी परत नको असं हे केलं होतं, प्रयत्न केला होता. खूप चर्चा ह्याला, कुठे संवादाला, कुठे सिरियलला वगैरे गांधी म्हणून बोलवायचे मला, हे गांधी बरे दिसतात मला. तर तसं मी टाळत आलो. एक फक्त आमच्या विधू विनोद चोप्रा जे प्रोड्युसर होते लगे रहो मुन्नाभाईचे, तर त्यांच्या सांगण्यावरून फक्त तेलुगू गांधीमध्ये मी केलं. म्हणजे लगे रहो मुन्नाभाईचं तेलुगू व्हर्जन, जो संजय दत्ताचा रोल चिरंजीवीने केला आणि डायरेक्टर प्रभुदेवा होते. तर ते एक एक्सेप्शन सोडलं तर बाकी मी मुद्दाम रिपीट नाही केलं.